कोल्हापूरची आई अंबाबाई, कोल्हापूरची आई अंबाबाई, अगं यंदा तुझा जागर होणार नाही म्हणे, खरं आहे का? म्हणजे यंदा आम्ही अंबाबाईचं दर्शन नाही घ्यायचं? अगं लेकरांनीच कसं आईकडे नाही यायचं? शारदीय नवरात्रोत्सव असाच बाहेरून साजरा करायचा का आम्ही? नवरात्रीमधील तुझी तेजस्वी नवरूपे, अखंड तेवणारे तुझे नंदादीप, घटरूपी ब्रह्मांडात मारक चैतन्यासह अवतीर्ण झालेल्या तुझ्या पूजनाचा तो सोहळा, ती भव्य विद्युत रोषणाई, विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांची ती रेलचल, तुझा तो रुबाबदार पालखी सोहळा, तुझी भव्य आरती आणि त्या आरतीच्या वेळेचा तो मृदुंग अनुभवू दे गा आम्हाला. लाखो भाविक तुझ्या दर्शनासाठी प्रतीक्षेत आहेत आई. नाही आई, आम्हाला काहीच अडचण नाही, आम्ही डोळे झाकून घेतो. पण आधी माया म्हटलं की फक्त तुझा चेहरा समोर येतो. विचार कर आई, तुला जमेल का? जर करवीर क्षेत्र गजबजलं नाही तर तुला तरी बरं वाटेल का? आई, यंदा शारदीय नवरात्रोत्सव होणार नाही असं दिसलं, मनाला खूप वाईट वाटलं. पण तुझं दर्शन मात्र मला जागोजागी झालं. होतीस ना तू माते त्या बंदोबस्ताला खाकी वस्त्र घालून, होतीस ना तू माते त्या बंदोबस्ताला खाकी वस्त्र घालून, कचरा सुद्धा उचललास ग खाली मान घालून. आई किती धडपडलीस ग, अहोरात्र सेवा बजावलीस पीपी किट घालून. जाणवत होतं आम्हाला, सगळं काही जाणवत होतं. यावर्षी आमच्यावर आलेलं महापुराचं संकट तू दूर केलंस, कोरोनारूपी संकटावर मात करण्याची शक्ती आम्हाला दिलीस. आई कोटी कोटी आभार ग तुझे. आई चुकलो ग आम्ही, खूप अति झालं ग आमच्याकडून, माफ कर माझी माऊली. पण आमच्यावर अशी नाराज नको होऊ आई. दार उघड अंबाबाई, दार उघड. पुढच्या वेळेस भक्तांच्या मनात कसलीच भीती येऊ देऊ नको. तुझ्या भक्तीचाच संसर्ग होऊ दे आता सर्वत्र. आई मनोभावे तुझ्या चरणी एकच साकडं आहे, येत्या पंचमीला कोरोनारूपी राक्षसाचा संहार करून तुझे पुढील वर्षातील येणारे असंख्य सोहळे अपार ऊर्जेने, उत्साहाने आणि त्याच ताकदीने आम्हाला साजरे करू दे आई, साजरे करू दे. दार उघड आई, दार उघड, दार उघड आई, दार उघड.
देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.